हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन रात्र. <laughs> आम्ही रात्रीचे वाजले जवळपास 9 आणि आम्ही आलोय मॉलमध्ये. तर मॉलमध्ये आता ब्लॉग चालू करायचं कारण असं की शंभू परीचं अतिप्रेम चालू आहे. शंभूने तिथं झोपून घेतलंय आणि परी त्याला थापटतीये, असा विषय चाललाय सध्या तरी.
वा वा वा, काय प्रेम चालू आहे बाबा.
हा, अति अतिप्रेम चालू आहे. तर आता आम्ही
इतर वेळेस 5-5 मिनिटाला कट्टी करते.
हो, आणि परी आल्यापासून कंटिन्यू ते चाललेलं की मॉलला जायचंय, मॉलला जायचंय, पण मुहूर्त लागत नव्हता. आज मुहूर्त लागले आणि मी ही वाली साडी वेअर केली आहे आणि ऍक्च्युली खूप सुळसुळीत आहे बरं का, याचा पदर पण नीट राहत नाही असं झालंय. पण मी तुम्हाला ब्लाऊज, साडी, बाकीच्या गोष्टी नंतर सांगेल. ह्या साडीचं मला प्रमोशन पण करायचं होतं आणि ही साडी घालून मी घरात रील नव्हते करू शकत, कारण ही पार्टी वेअर साडी, त्यासाठी तसं ठिकाण पण पाहिजे. म्हणून मग मॉलला पण आली, म्हटलं ह्या पोरांचं पण होईल हिंडून फिरून खेळून आणि माझं पण होईल. म्हणजे सगळीच कामं एकत्र होऊन जातील. उद्याच्याला शंभूचा बड्डे आहे, त्याच्या बड्डेची तर खूप सारी तयारी आहे. त्याला गिफ्ट पण घ्यायचंय, तो म्हणतोय मला मॉलमधून घ्यायचंय. तर आता बघूयात मॉलमध्ये काय घेण्यासारखं. सो गाईज, असंच कंटिन्यू पुढे बघत राहावा. ॲमनोराचा मॉल राहिला मागे. आम्ही ॲमनोराच्या मॉलमध्ये शक्यतो आता हल्ली जातच नाही, डायरेक्ट सीझनला जातो. तर आता गर्दी पण आहे. आता हे तर म्हणायला लागलेत 9 वाजले, तेवढे उशिरानं मॉल झाला असेल बंद. पण आता बघूयात किती काय काय चालू घावतंय ते घावतंय. मी कधी कधी गावठी बोलते, मला माहिती आहे, पण ठीक आहे, तुमच्यासोबत चालतंय ते. <laughs> आहे की नाही?
समजून घ्या.
समजून घ्या. हा, जसं आहे तसं, म्हणजे तुमच्या समोर असते ती मी रिअल असते. हा, जर समोरासमोर एखादी व्यक्ती बोलली तर कदाचित मी समोरची व्यक्ती बघून सुशिक्षित बोलण्याचा प्रयत्न करते, म्हणजे बोलतेच. पण ठीक आहे, तुमच्या समोर मी जशी आहे तशी आहे रियालिटी.
गावामध्ये तरी.
हा, ब्लॉगमध्ये तरी, रील्समध्ये नसते कदाचित जशी आहे तशी स्वभाव, पण ब्लॉगमध्ये तर मी जशी आहे तशीच तुम्हाला दिसते, वागते, बोलते. <laughs> घ्या समजून आता. चला, आता फायनली सीझन मॉलला पोचलोय. परी खुश का आता? उठव आता तुझ्या भावाला उठव. आणि परी आजकाल मला मम्मी म्हणायला लागली आहे ना परू? हा, आता मी तिची मम्मीच झाले. म्हणजे तिच्या आपण सुट्टीला येते त्यावेळेला ती मला मम्मीच म्हणायला चालू करते. <laughs> हा, उठा. बर्थडे बॉय झोपलाय आणि परीचे आणि शंभूचे दोघांचे पण कपडे न्यू आहेत, जे की आज आम्ही मुलचंदला आज सकाळपासून शॉपिंग केली आहे. तर परीचे शंभूचे दोघांचे पण कपडे न्यू आहेत, त्यांनी आजच घातलेत, उद्या बर्थडे तर. ए शंभू उठ, मॉल आला, उठ. अयो, गेला खड्ड्यात मॉल डायरेक्ट. मग चला ओ, वळवा गाडी, वळवा गाडी, चला.
इथं
इथं हा खूप सारं शॉपिंग करण्यासारखं आहे, पण मी तर सध्या तरी बघितले, कारण असे कपडे आहेत ना जे की मी नाही घालत. साडी असते तर ऍटलीस्ट घेता विचार.
डेंजर डेंजर कपडे आहेत.
हा, पण ते हा ठीक आहे, फुल पण आहे, पण नाही यूज होणार, ते घेण्यात पण अर्थ नाही आहे काही, त्याच्यामुळे फक्त बघून चाललोय.
साडी आणि इथं भेटतच नाही. शायनर बॉय हा तर अरे कसं बघतोय शायनर पोरं ते ते रुसलेले आहेत आता.
शंभूला गेमिंग ह्याच्यात जायचं होतं, पण नेमकं कार्ड राहिलंय घरी, त्याच्यामुळे त्याला नाही जाता येत.
हे असलं पाहिजे ना पर डे खायला. अचोंगे असलं पाहिजे ना खायला.
काय
हा असलं असलं म्हणजे बाजार
असलं असलं म्हणजे बास झालं.
असलं पाहिजे फक्त ह्यांना खायला, म्हणजे हाणणार दाबून.
चिकन बर्गर. आणि आज मी खूप दिवसांनी खाते, कारण जेव्हा पण मी येते त्यावेळेला माझा रविवार काही ना काय असतं, पण आज काहीच नाहीये, मला पण खायला भेट.
हा ना, हाना दाबून.
लवकर द्या.
हा काय काय
हमरी मंजिल पे हम.
हमरी मंजिल पे हम खोज गए,
हमरे मंजिल पे हम पोच गए.
अय बाबा धरा.
खोज गए हम हमरी मंजिल पे.
तर बघा मॉल मधून निघालो.
माझ्या हातात माझा डबा आहे.
अरे किती बडबड करता रे तुम्ही लोक.
हे अहो इथं
आणि ह्या पोरांनी उद्याच्याला बर्थडे आहे तर आता चॉकलेटची तयारी. उद्याच्याला त्याला सकाळी लवकर अबॅकसच्या क्लासला जायचं आणि तिथं त्याला फ्रेंड्सला चॉकलेट्स वाटत.
अबे कशाला आहे?
मग गपे हा अबॅकसला डबॅकस म्हणतो.
डबे कशाला?
आणि मंजिल म्हणजे परिचय माझी शंभूची मंजिल, जे की फालुदा.
आणि पप्पाची
पप्पाला काय एवढा इंटरेस्ट नसतो, म्हणजे जर मी बाहेर जेवायला गेले तर मला फालुदा येऊन इथं खायचंच असतो कंपल्सरी फिक्स.
पडले टोटल.
काय हे जाते का एका पोरीला आहे ना फक्त हे असलं खायला पाहिजे. घरातलं चपाती भाजी म्हणलं ना हिला अजिबात जात नाही. आणि हे असलं काय असलं ना गोड घाशी तू खुश, मग सगळं जातं.
बर्गर पण खाल्ला.
हा बर्गर खाल्ला, हे असलं सुटूर फुटूर बाहेरचं जातं. चपाती भाजी म्हणला ना नुसतं तोंड वाकडं असतं, नुसतं तोंड वाकडं आहे का नाही? होय शंभू, होय शंभू, शंभू खातो चपाती भाजी, त्याचा काय विषय नाही.
खालतो की.
पण इकडे ह्यांचं तोंड बघा ह्यांचं. आता आता हे जातंय का? नाही जात ना? अगो बाया, अगो बाया, आता काय बोलायचं, उलटीच येते. आता काय बोलायचं, नाटकी नौटंकी.
थांब जरा, हा बघा.
हा हा आता काय आहे लय. तर आम्ही जस्ट मॉल मधून घरी आलो आणि घड्याळात वाजलेत करेक्ट 12, ओनली काही सेकंदच बाकी आहेत, काही मिनिट्स बाकी आहेत.
झाले झाले की 12.
डॉट झाले का? हा चला, happy birthday Shambhu.
हा Happy birthday रताळे.
माझी शंभूचा आज birthday. Happy birthday dear, happy birthday,
बघू दे, बघू.
happy birthday.
अरे पण ते चॉकलेट वाटायला आणलेत आणि हेच चालू केले.
ह्याने चालू केले. तर हा तर आम्ही खूप सारी शॉपिंग केली.
असला कुठं असतो का बर्थडे बॉय?
मी तुम्हाला शंभूच्या बर्थडेची शॉपिंग दाखवते नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर काय तो घातलेला दिसेलच तुम्हाला. ये देखो, भाईच्या बर्थडेला ऑलरेडी एक जॅकेटवाला त्याला ड्रेस घेतलेला आहे आणि हा एक ड्रेस जो की
कुर्ता.
बर्थडे.
लखनवी कुर्ता. ऍक्च्युली कुर्ता शंभूला अजिबात आवडत नाही, पण मला खूप वाटतं की माझ्या बाळाने कुर्ता घालावा, म्हणून मम्माचं मन राखण्यासाठी खास त्याने कुर्ता घेतला आहे ना बाबू? घालणार ना पण तू?
त्याच्या बर्थडेला त्याच्या चॉईसचं काय नाही ना उपयोग काय मग त्याचा?
आणि हा पण शर्ट त्याला घेतलाय बर्थडे साठीच, जो की त्याने आजच घेतला. आणि परीला हा एक टी शर्ट घेतलाय. छान छान होते, परीचे पण आहेत अजून. तर हे तिला घेतले आणि हे त्याला घेतले आणि हा कुर्ता घेतलाय. आणि सगळ्यात महत्वाचं माहिती का, बर्थडे कुणाचा आहे? शंभूचा. आणि शंभू शॉपिंग कुणी केली?
हाय.
पप्पांनी.
काय संबंध पप्पा?
विनाकारण विनाकारण कपडे नाही नाही, बंद नाही, मला दाखवायचं दाखवायचं नाही.
मी बंद करतो, बंद करतो मी. बंद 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 बंद, निषेध.
म्हणजे आमच्याकडे विषय असा आहे की बर्थडे कुणाचाही असू दे, शॉपिंग आहोंची होणार म्हणजे होणारच.
बायको आणि पोराचा निषेध.
बघा, हा शर्ट तर चालता चालता मी जस्ट म्हणलं चालता चालता मी घेतला की मी सांगते की मीच घेतलाय.
आंदोलनाला बसणार आहे मी तुमच्या दोघांच्या विरोधात. ए, तू तू घेतलेला ह्यो, मी नाही.
मला हे नाही आवडलं. मी तुम्हाला म्हणत होतो की दुसरा शर्ट घ्या.
होय, अरे तोच मात्र म्हणला की असला घ्या.
शर्ट.
ब्लॅक जीन्सचा तो म्हणत होता, ब्ल्यू जीन्सचा नव्हता तो म्हणला, ब्लॅक जीन्सचा म्हटलेला,
हा,
हे हे तू तू घ्यायला लावला ह्यो, मी नाही घेतलेला.
पण ठीक आहे. हा, तर हा एक जीन्सचा शर्ट आहे.
लय घाण दिसतोय.
मी ह्यांना म्हटलेलं एक जीन्स टाईप तुम्हाला शर्ट घ्या, खूप हेवी, खूप जाडे, पण थंडीच्या दिवसात ठीक आहे घालायला. तर हा म्हणजे बिल आधीच्या कपड्यांचं बिल केल्याच्या नंतर आहोंनी हा शर्ट घेतला, इतका उत्साह असतो.
तू तू घेतलाय, मी नाही.
आणि मला काय घ्यायचं म्हणलं ना, हे जा तिकडे, हे घे तुझं तू, जा तिकडे, असं करणार.
मग काय आता साड्या घेत बी फिरू का? मला कळतं का साड्यांमधलं?
तुमचे जसे कपडे मी चॉईस करते तसे माझे पण कपडे तुम्ही चॉईस करायला पाहिजे.
अरे मी तुला कुठं म्हणतो तू चॉईस कर, तू तरी बी इथे मुडबुडू करायला लुडबुडू.
पण मला वाटतं तुम्हाला घ्यावं कपडे, तसं तुम्हाला पण वाटायला पाहिजे ना मला पण घ्यावं.
अरे मी आता काय, मला साड्यांच्यातलं कळतं का मला?
जाऊ द्या जाऊ द्या, सोडा ते घ्या, बाकीचे बॅग्स घ्या.
आता काय हे? हा चल घे, एन्जॉय कर.
त्यात हे नाही
आणि हा एक शर्ट घेतलाय बघा ब्लॅक कलरचा, ब्लॅक शर्ट किती घाण दिसते शंभू.
किती घाण दिसतोय बघ.
छान दिसतोय का?
बघू अजून तो दाखवा तिकडचं बिना. आणि ही एक पॅन्ट घेतली आहोंनी,
अरे शंभूचा बर्थडे, मग नको का मला पण कपडे?
म्हणजे शंभूला घेतल्या ओनली एक कुर्ता, तो पण कुर्ता घेतलाय मम्मीने. हा म्हणजे मम्मीने मला पैसे पाठवलेले, बोलली शंभूला काहीतरी घे, तर मी म्हटलं काहीतरी घेण्यापेक्षा कपड्याच कसं ते आठवण राहते आणि खेळणी मिळणी तर काय राहत नाही ह्यांच्याकडं.
अगं बाकी त्याच्यात काय आहे?
हो तर बघा शंभू, म्हणून मी शंभूला ओनली तो एक ड्रेस घेतला आणि ते पण मम्मीने दिलेले पैसे. आणि हे बिनाकारण शर्ट, दोन शर्ट पॅन्ट, पण त्यातली त्यात ही पॅन्ट मला आवडली, ह्यांनी एक चॉईस केलेली, ती आधीच डबल कलर होत होता. म्हणजे पॅन्ट आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे कपड्यांची. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी कायम मुलचंदमधूनच शॉपिंग करते, साडी असो ड्रेस असो काही, म्हणजे परी शंभू आणि ह्यांचे सगळे कपडे.
अरे एवढे आपण मुलचंदमधनं शॉपिंग करतो, तुला ब्रँड अँबॅसेडर बनवलं पाहिजे त्यांनी मुलचंदचं.
खरंच ना, म्हणजे प्रत्येक वेळेस मी मुलचंदमध्येच जाते.
त्यांचे ब्लॉग पण तिथलं केलेलं किती गेलेले तुम्ही.
किती खूप व्हायरल होते आधीचे ब्लॉग, म्हणजे खूप दिवसांआधी केलेले. आता मी तुम्हाला आधी बाबू मम्मा जेव्हा जायची ना शॉपिंगला मुलचंदमध्ये तेव्हा सांगते
कुठले?
आता काय?
मी. हा मी तुम्हाला ही वाली साडी दाखवते तुम्हाला, ही तर आलं की जरा छान दिसतं <laughs> म्हणजे साडी दाखवायला.
हां हां, इकडं आले.
तर बघा ही साडी कशी दिसते, ही सध्या इन्स्टावरती खूप सारे ट्रेंडिंगला आहे. तर साडी तर ठीक आहे, तुम्हाला माहितीच असेल, बघितलीच असेल. तर त्याच्यावरती मी ह्या अशावाले स्लीव्ज केलेत, जे की मी माझ्या साईजनुसार खूप सारे ॲडजस्ट केले स्लीव्जला, कारण काही काही स्लीव्ज खूप मोठे होत होते, छोटे मला असे परफेक्ट हवं होतं, तर ते तसं. आणि ऑल ओव्हर नेकला ह्याची लेस लावली आणि बॅकला पण तुम्ही बघू शकता.
आणि इकडे शायनिंग मारली इकडं.
आणि ही तर जी मी लेस लावलेली आहे ना ही वाली, तर ह्याच्यासाठी खूप सारा जुगाड केलाय. म्हणजे ती लेस मी अशी लावली की मी ती ही काढून दुसऱ्या ब्लाऊजला लावू शकते, अशा टाईपची लावली. म्हणजे इकडे इकडे टच बटन लावलेत. ही आयडिया कदाचित आजपर्यंत कधीच कोणी केली नसेल, म्हणून मी तुम्हाला सांगते. मी ह्या लेसला असे टच बटन लावले जेणेकरून ती लेस आपण दुसऱ्या पण ब्लाऊजला यूज करू शकतो, एकाच ब्लाऊजला ठेवण्याची गरज नाहीये. सो गाईज, आजचा लुक माझा कसा वाटतोय हे नक्की सांगा. आहोंना तरी या अशा टाईपच्या साड्या आहोंना तरी खूप जास्त आवडतात, पण विषय असा आहे की
चला टाटा, बाय बाय. साड्या अशा टाईपच्या नाही, साडीत तू चांगली वाटते असा विषय.
अच्छा हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विषय असा ना, ही साडी एवढी सुळसुळीत आहे ना, खूप जास्त सुळसुळीत आहे, तर ह्याचं काय म्हणजे राहतच नाही.
कुठली बी असू दे साड्या.
पदर पण कंटिन्यू खाली होते, पदर हा पदर पण कंटिन्यू खाली पडतो, त्याच्यामुळे काय होतच नाहीये.
त्यात आवाज बी येतोय सुळसुळ.
खूप सारं पिन लावायची गरज आहे. जर तुम्ही घेणार असाल तर नक्की घ्या, छान आहे. मी तर रिकमेंडेड करेल की पार्टीवेअर साडी आहे, खूप सुंदर दिसेल, नक्की घेऊ शकता तुम्ही, नक्की बाय करा. ही साडी तुम्हाला आपल्या आशूज कलेक्शनमध्ये पण अवेलेबल होईल, किंवा मी तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कुठून पण घेऊ शकता, पण घ्या, छान आहे, मला तरी आवडली, सिम्पल अँड सोबर आणि सुंदर आहे. तर आता झोपायचा प्लॅन करायचा आहे. उद्याचा ब्लॉग खूप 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 छान असणार आहे. नेक्स्ट ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका.
तुम्हाला
उद्या आहे आमच्या भाईचा बर्थडे. शंभूने खूप सारे स्वप्न बघितलेत, माझ्या बर्थडेला हे करायचंय, माझ्या बर्थडेला ते करायचंय, असं डेकोरेशन हवंय. परत उद्याच्याला अजून एका ठिकाणी जायचं बर्थडे सेलिब्रेशन करायला. उद्याचं खूप टाईट शेड्यूल आहे माझं तरी, आणि आता झोपायला असा उशीर झाला, रोजच होतो. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते नेहमीप्रमाणे.
चला
खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
बाय, गुटगुटीत नाईट.
नेक्स्ट ब्लॉग नक्की नक्की बघा. असेच आपल्या चॅनेलला कनेक्ट राहा.
आणि इकडे बाय बाय.
बाय, गुटगुटीत नाईट.
हा बाय बाय, परीचं बाय बाय करा. हा bye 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 bye.
बाय, गुटगुटीत night.